नमस्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट माळशिरस तालुका प्रमुखपदी आपली निवड झाली, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जी काय माझ्यावर पक्षाने उद्धव साहेबांनी जी विश्वास टाकला आहे त्याबद्दल मी माळशिरस तालुक्यात प्रत्येक गावात जाऊन स्वतः शिवसेना वाढवणार. त्याला विश्वास माझ्यावर, त्याच्याबद्दल सगळ्या सैनिकाबद्दल किंवा मी स्वतः तालुक्यात सगळीकडं स्वतः मी त्यांच्या अडचणीला धावून जाणार.
नमस्कार, मी निवेदिका प्राध्यापिका सुकाळे प्रतीक्षा बबन आपल्यासमोर घेऊन येत आहे वेगवेगळ्या कार्यक्रमांचे निवेदन. त्यामध्ये लग्न समारंभ, बर्थडे पार्टी, डोहाळे जेवण तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे निवेदन मी उत्कृष्ट प्रकारे करत आहे. तसेच येणाऱ्या नवरात्र उत्सवामध्ये आपल्या सर्व गावागावांमध्ये होणाऱ्या होम मिनिस्टरचे खेळ देखील वेगळे एक आगळा वेगळा उपक्रम म्हणून होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांचे निवेदन करण्यासाठी खालील दिलेल्या नंबरशी संपर्क साधावा. धन्यवाद.